नमस्कार. आदर्श गाव हिवरे खुर्द. आमच्या गावातील महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या निमित्तानं आमच्या लोकेश्वर मंदिराचा पुन्हा एक नवीन जीर्णोद्धार करण्यात आला. त्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं 7 दिवस सप्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाशिवपुराण कथा व कीर्तन अशा प्रकारचे भव्यदिव्य असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावावी अशी मी नम्र विनंती करतो.
आदर्श हिवरे खुर्द या गावामध्ये अनेक वर्षापासून धार्मिक कार्यक्रम वेदाविधियुक्त आणि शास्त्रोक्त पद्धतीने होत असतात आणि ते होत असताना सर्व समस्त ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी आणि सर्व समस्त ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हे सर्व कार्यक्रम यथोचित पार पाडले जातात. आणि हे पार पाडत असताना तन्मनधनाने सर्व कार्यकर्ते यामध्ये आपला जीव ओतून हे कार्यक्रम करत असतात. आणि ओतून करत असताना या ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आणि ग्रामदैवत कालभैरवनाथाला स्मरून सर्व या ठिकाणी हे कार्यक्रम नियोजित होत असतात. आणि हे नियोजित होत असताना यामध्ये गावचे ट्रस्टी असतील किंवा समस्त ग्रामस्थ असतील किंवा इतर धार्मिक जी लोकं असतील यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आणि ही शोभा वाढवताना अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी आपल्या गावचे दातृत्व म्हणजे अण्णा दत्तूशेठ वायकर यांनी सर्व मुलांना हे सहकार्य केलेलं आहे किंवा प्रत्येक गोष्टीत त्यांनी सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे की बा कार्यक्रमाचं नियोजन कसं करायचं किंवा काय कसं करायचं हे आत्तापर्यंत ह्या तरुण पिढीपर्यंत त्यांनी या सर्वांना मार्गदर्शन केल्यामुळे ही तरुण पिढी आजपर्यंत जे काही धार्मिक कार्यक्रम आहेत ते नियोजित करतात, वेळेत करतात. आणि वेळेत केल्यामुळं ह्या गावातील जो काही धार्मिक कार्यक्रम असेल किंवा जो काही विधी असेल तो यथोचित चांगल्या प्रकारे आणि सुसज्ज असा कार्यक्रम इतर गावांना पाहण्यासारखा नियोजित होतो आणि वेळेमध्ये त्यामध्ये वेळ सर्व काढून या ठिकाणी सर्व या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आणि ही शोभा वाढवत असताना ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या ह्या हिवरे खुर्द गावामध्ये आता लोकेश्वर जीर्णोद्धार हा संपन्न होत आहे. हा संपन्न होत असताना सर्वांच्या सहकार्याने, ह्या ग्रामस्थांच्या सहकार्याने हे मंदिर स्थापित झालेलं आहे. आणि हे स्थापित होत असताना जे काही ग्रामस्थ असतील किंवा भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य असतील या सर्वांच्या सहकार्याने ह्या मंदिराची स्थापना ह्या वर्षी झालेली आहे. पण पूर्वीपासून या ठिकाणी या देवाची स्थापना होत असताना आज या जीर्णोद्धारामध्ये सर्वांनी सहकार्य घेऊन या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम सुंदर असा करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनामध्ये सर्व ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आमच्या भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं तसेच सर्व धार्मिक जे लोक आहेत त्यांच्या वतीनं या सर्व ग्रामस्थांचं, तरुण मंडळींचं एकदा आपण मनपूर्वक स्वागत करूया आणि हा कार्यक्रम अगदी किती सुंदर होईल, इतर गावांना बघण्यासारखा होईल असं सर्वांनी सहकार्य करून ह्या कार्यक्रमाची शोभा इतर गावांना कशी सुंदर दिसेल असे करूया.